मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आमचं ना घरातलं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता आम्हाला आहे ना मशीनची पूजा करायची. काल आहे ना आम्ही नवीन मशीन आणली आहे इंटरलॉकची, तुम्ही आहे ना ब्लॉगमध्ये बघितलंच असन. तर आता आहे ना ती मशीन आहे, आम्हाला त्या मशीनवरती ठेवायची आहे, कारण छोटीशीच आहे मशीन त्याच्यामुळं. आणि पूजा करायची आहे आणि लगेच काम सुरू करायचं आहे तिच्यावर. जड आहे
मग
<laughs> मशीनवरती, जड नाही ना होणार.
अरे नाही.
तिचं ते हे पायट आहे ना ते खालीच ठेवा.
हे कसं
काम झालं काढून काय काढायचं ते डायरेक्ट चालवायची मशीन.
कपडा कसा काढायचा का डायरेक्ट चालवायची का?
तीन दोरे राहते याला.
हे नाही गुतलं म्हणजे बरोबर ना ते.
ते लेस वरती हे करून घ्या आटकून.
हा.
आता मला पूजा करायची मशीनची. ते कापड बाहेर काढून घे तिच्या.
दोन हजार सव्वीस मधली पहिली नवीन वस्तू आहे ना.
हम्म.
ते ना पिन अगोदर आपण आहे ना
ते कापड बाहेर काढून घे. आता क्लासचे मेंबर पण येतील आपले. पूजा झाली की मी लगेच इंटरलॉक करणार आहे सगळे जे ब्लाऊज आहे ना त्यांना सगळ्यांना. काही कस्टमरचे तर देऊन टाकले आपण, जे अर्जंट जे अर्जंट होते ते दिलेच.
दम नाही कस्टमरला, कस्टमरला दम नाही राहत.
ले पॅक किती पिन. आणि आमची माऊ आहे ना अशी खेळती राधा. राधाबाई काय चाललंय तुझं? एका ठिकाणी अजिबात नाही राहत. राधा <laughs> आंघोळ चालू आहे तिची आता. काय करती?
तीन दोरे मला दोनच ओवलेले दिसत आहे.
नाही ना, ती नाही, एक मधला दोर आहे ना तो. थांब, आमच्या मशीनची पूजा होणार आहे आता. <laughs> ही मशीन घेतली तेव्हा तिकडं पार्लर होतं आपलं. नवीन कातर पण ठेव. हम्म. ते चटका बसा ना तिकडून तुला.
तो पदर राहत नाही मग पूजेला काही.
नाही ना, जाऊ दे त्याला.
तू हे नाही केलं उघडून ठेवलं का बाई?
तिथं ब्लाऊज येईन एका साईडला टाक, पुसून घेते नंतर.
जाऊ दे घे. नाही काही नाही, एवढं काही नाही बघ
फुलं आणायला पाहिजे होतं ना, फुल नाही आणलं आपण.
आपल्या इथं फुलं नाही ना.
जाऊ दे
कचरी त्यांची जाणती का?
जाऊ दे आता, नाही राहणार. तू किती वेळा घे पिन लावून घे.
नाहीच राहत सटक्या. खूप बरोबर आहे. ठेवू दे बाई, घेतली नवीन आता मशीन नंतर कामाची.
आपल्या राधाला लावायचा गंध.
नाही नाही.
झाली पूजा, आता आपण लगेच तिच्यावरती काम सुरू करू.
हम्म. हम्म, ते निरंजनीचं ताट आहे ना, हम्म, देवा ठेव.
तिकडे देवा पुढे ठेवते मी तो. या मशीनचं खोकं आहे ना, त्याच्यामध्ये ते रिकामा सामान काही असेल तर ते.
हम्म. ताट मागच जा,
राधा तिथंच बसेल.
ताट मागच ठेव.
मी करत होते कस्टमर. आणि तुमच्या पण केसांमध्ये जर उंदरी झालेली असेल तर ना त्याच्यासाठी मशीन पण आहे आपल्याकडे. तुम्ही कोणी जवळ असेल तर नक्की या. ते जे मशीन आहे ना त्याचं, तर त्यांनी सगळी उंदरी ना व्यवस्थित निघून जाते. तुम्ही बघू शकता इथं मशीनमध्ये ना किती केस निघालेले खराब. मम्मीचं चालू आहे आता ब्लाऊज पीस काढायची. आणि इकडे आमची ज्वेलरी आली नवीन ब्रायडलसाठी. <laughs> इथं पण ज्वेलरी.
इकडून गोंडे का भाभीला?
हा नाही, ह्याच पदराला.
हं, आता याला तुम्हाला पिकवलं ठेवलं बरं का, एवढं पिको करा त्याला गोडवानी. जर हे कापा तुम्ही.
मला अर्जंट ब्लाऊज शिवायचा आहे.
हा ना, तू आता मला कापावं लागेल बाई.
हा ब्लाऊज कटिंग करून दे.
हा.
मम्मी आता ब्लाऊज कटिंग करते, मी शिवणार आहे हा ब्लाऊज. उद्या द्यायचा आहे तो कस्टमरचा.
झालं ना लगेच मम्मी जवळ ये ये इथं मी बरं का, इथं मी.
हां बसले आता ब्लाऊज शिवायला. आणि आमची राधा बी अशी बसली माझ्या जोडी इथं मस्त. तिचं खिडकीतून बाहेर पाहणं चालू आहे. इकडं मशीन वाजली का लगेच इकडं पाहते.
हे बाई राधा, तुझं पाणी इथं दीदी, इथं पाणी बरं का तिथं दीदी मशीनची इथं.
राधा हा बघितलं, इतकी झोप झाली तिची मस्त. या इथे ना या पाळण्यामध्ये झोपेल होती ती, सकाळपासून झोपेल होती. आणि राधा
तिला पण असं सेफ्टी वाटत बरं का दीदी, ते ठेवल्यावर एकदम निवांत झोपत.
हा, मध्ये सोडून द्या, मध्ये सोडून द्या, काय अडचण नाही.
का बरं तुटत असं नव्हतं सारखा?
ओढला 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 गेला असेल तो, ओढला गेला असेल तो.
हा ना,
हा, ओढला जातोय कुठेतरी, अडकून येतोय का बघा ना तुम्ही.
हा कुठं तरी अटकतोय मला असं वाटतंय बरं का.
हा, मग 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 बघा ना, मग तुम्ही त्यात आपण ते मागे दोरे लावले, वरतीचे स्टँड आहे ना, त्यातून दोरा कम्प्लीट असा सरळ वर आला पाहिजे, मग तो इझी चालतो.
हा हा
तो जर कुठे अडकून म्हणजे असं तिरपं तारपं झालं, मग अडकून येत असेल तर मग दोरा तुटून जाईल त्याचा, असं होईल.
हा हा
आता तुम्ही लावून बघा बरं, आता एक टीप मारा बरं.
हा टिप मारते.
आणि टीप मारताना ना ते ऍक्सिलेटर हळूहळू दाबा, म्हणजे थोडं थोडं स्लो, कारण कारण ते काय मोठे तुमचे हे नाही आहे, जोरात मारलं गेलं का हा थोडं थोडं एकदा कच्च्या ह्याच्यावर ट्रायल मारा लागलं तर.
हा हा स्लोच आहे. हा
हे सरळच पाहिजे का तिरकं? हे थोडंसं तिरकं हलते.
काय तिरप?
ते दोरे अडकवलेले ना, ते हलतं हो.
हा, मग त्याच्यामुळे पण दोरा तुटेल ना मग मग नट ढिला असेल.
आणि कापड किती मशीन खाली ठेवायचं, किती कसं ठेवायचं?
आता तुम्ही आता इंटरलॉक मारला ना तुम्ही,
मारते मशीन खाली किती कापड ठेवायचं आपल्याला जर करायचं असेल तर?
थोडंसं ठेवायचं. तुम्ही जास्त जर ठेवलं ना ते ऑटोमॅटिक कट करत जाईल ते.
हा ना.
तुमचं मार्जिन जे राहतं ना ते मार्जिन कट करत जाईल डायरेक्ट ते, कारण त्याला कटर लावलेलं आहे ना ते.
ते काढलं तर जमल का?
हा आलंय आता इंटरलॉक बरोबर, पण मग असा ढिल्ला वाटतोय का नॉर्मल वाटतोय का?
हा
मग ते म्हणते ना, हे त्यांना व्हिडिओ कॉल करा ना, हे बघ हे दाखव वरचं ते ढिल्ल काय ते.
थांबा मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करते, बरोबर आला का सांगा ही टिप.
हा.
हा फायनली इंटरलॉक शिकले मी. ते कापडावर एकदम सोपं जातं ग करायला.
बोट माग घे,
ते इकडे इकडे चाललंय ब्लाऊज. ये
ते त्याच्यात कट होणार आहे दिदू.
जास्त कापड गेले कट होतं ना ग.
ते बघ
आता आहे ना सात वाजले आणि मला आहे ना साडीला फॉल लावायचा आहे. तर आहे ना उद्या सकाळी मी सांगितलंच मग तर उद्या सकाळी द्यायची ती साडी. ब्लाऊज आहे ना अर्धा झाला आहे शिवून, आता फक्त त्याला बाह्य जोडायच्या बाकी आहे. आणि हिला आहे ना नुसते पित आहे ना पाल दिसते, त्याच्यामुळे ती ना इथंच बसली अशी पाल पाहत. मी ना आता फॉल लावून घेते. मम्मी ना दूध आणायला गेली तिकडे, तर मम्मी दूध घेऊन येईन. आणि आपले फॉलोअर्स आलेले होते घरी, त्याच्यामुळे ना म्हणजे त्यांच्यामध्ये वेळ गेला थोडासा, गप्पा वगैरे झाल्या, चहा वगैरे, तर आहे ना त्याच्यामुळे उशीर झाला थोडासा. मम्मीचे पण कस्टमर चालू होते. आता आहे ना मी पहिले फॉल लावून घेते, कारण आहे ना सकाळी द्यायची ती साडी, वेळ नाही भेटणार सकाळी. उद्या ना यात्रा पण आहे आमच्या इथली, त्याच्यामुळे ती साडी पाहिजे त्यांना. तर मी ना आता तेवढं फॉल लावून घेते. आणि जे राहिलेलं ब्लाऊजचं काम आहे ना ते मम्मी ना आता तिच्या मोठ्या मशीनवरती ना कंप्लीट करण. दिवसभर कस्टमर चालू होते, त्याच्यामुळे तेवढा ब्लाऊज मी शिवून ठेवला. तर मम्मीला आता सोपं जाईल, फक्त फिटिंग वगैरेच बाकी आहे. तर चला मम्मी बनवते आता स्वयंपाक, मस्त अंडा करी बनवायची. आम्ही ना आमच्या माऊसाठी अंडे उकडवले आणि ती खाईना पण.
हा ना, तो पण खाते कस काय खाते हा ना.
हा ना, का बरं खात खात नाही काय माहिती. इकडे दिली मम्मी लय दिवसातून आपण अंड्याची भाजी बनवतोय.
हम्म तिच्यामुळेच आणले नाही तर आणले पण नसते.
हा ना, तेच खाईना पण.
तिच्यामुळं कोंबड्या घ्यायच्या.
आता मस्त पाल पाहते ती खिडकीत बसून.
पालपाव राहिली तरी बघ कधी काच बीच लागून.
हम्म.
मम्मी बसली आता परत ब्लाऊज शिवायला. ही डिझाईन दोन तीन दिवसापासून चालू आहे आमची करायची.
हा ना, कस्टमर चालू राहत्या, वेळ भेटत नाही करायला.
आत्ताशी फायनली ती कंप्लीट झाली.
एवढं बारीक काम,
आत्ताशी ती झाली.
बारीक काम आहे ना ते.
हम्म.
छान दिसते का किती मस्त.
हम्म.
पूर्ण झाल्यावर छान वाटत.
हां, लय छान दिसते. मला असं व्हिडिओ घ्यायचा आहे तिचं डिझाईनचं मस्त.
तो होते ना, होते पूर्ण पूर्ण.
हां, लेस वगैरे लावून घेईन मग मी मस्त इथं इंटरलॉक करीन.
मला मोरपंखी दिदू, मला मोरपंखी दोरा दे तुझ्या थोडासा.
हम्म. हां,
इथं एक लावते मी, छान वाटेल. एक वाटले मोठा गॅप वाटतो इथं ना.
लय छोटं होईन का ते? नाही ना.
अजून एक नाही, अजून एक एक लावावं लागणार वाटतं. अरे दोरा कसं काय निघाला?
फायनली ब्लाऊजचा गळा झाला आहे तयार.
याला हे करतात शेवट गोडले करीत.
हम्म. आई, अजून एक ब्लाऊज शिवायचा आहे तुला.
चांगलं राहिले. अजून एक शिवायचं आहे ना. हा ना,
या मशीनची अडचण नाही होत ना मध्ये अशी?
नाही अजिबात नाही. असा तर पसाराच राहतो एवढा माझा तिथं.
त्याला इंटरलॉक करायचं कधी करायचं आहे? शिवल्यावर का?
ते आता इथं हे हे करायला पाहिजे होतं, पण पट्टी जोडायची होती.
नाही, फक्त साईडनी असं. हम्म. तुला अजून एक आता ब्लाऊज शिवायचा आहे तो मी अर्धा आहे.
हां, त्याचा दोरा आणला ना तू, म्हणजे आहे ना दोरा?
आणि माऊ अशी झोपली इथं खाली.